महायुतीच्या मुख्यमंत्रीपदासाठी वाटाघाटी सुरू असतानाच दुसऱ्या बाजूला पालघरमधील पहिल्यांदाच मतदान करणाऱ्या तरुणांनी पुन्हा एकनाथ शिंदे हेच मुख्यमंत्री व्हावे यासाठी तीस किलोमीटर पायी चालत प्रसिद्ध असलेल्या डहाणूतील महालक्ष्मी मातेला साकडं घातलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण, बेरोजगार तरुण यांच्यासह सर्वसमावेशक सुरू केलेल्या योजनांचा फायदा महायुतीला झाला असून आमच्यासारख्या नवमतदारांनी शिवसेना पक्षप्रमुख एकनाथ शिंदे हेच मुख्यमंत्री व्हावे म्हणूनच मतदान केल्याची भावना यावेळी या नवतरुणांकडून व्यक्त करण्यात आली. आतापर्यंत राज्याने अनेक मुख्यमंत्री पाहिले, मात्र सर्वसामान्यांचा मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांनी एक वेगळी ओळख निर्माण केली असून एकनाथ शिंदे यांना बघूनच ग्रामीण भागातील मतदारांनी महायुतीला मतदान केलंय. त्यामुळे एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री न केल्यास मतदारांच्या भावनेशी प्रतारणा ठरणार असल्याचा आरोप या नवमतदारांकडून महालक्ष्मी मातेसमोर आरती करण्यात आली. मात्र महायुतीचा व महाराष्ट्राचा मुख्यमंत्री दिल्ली ठरणार असल्यामुळे शिवसैनिकांची या तरुणांची ही जिद्द कुठपर्यंत माता लक्ष्मी त्यांना यश देते हे आता दिल्लीतील पंतप्रधान नरेंद्र मोदी व गृहमंत्री अमित शहा ठरवणार आहेत.
आज आम्ही आमचे संपूर्ण युवा वर्ग आम्ही एकत्र येऊन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जे एकनाथ शिंदे लाडके मुख्यमंत्री आहेत ते परत एकदा मुख्यमंत्री व्हावेत यासाठी आम्ही महालक्ष्मी देवीला साकडं घालण्यासाठी महालक्ष्मी आमच्या समोर गड दिसतो, त्या गडाकडे जात आहोत. तिकडे जाऊन आम्ही आमचे परत मुख्यमंत्री व्हावेत महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना, त्याच्यासाठी आमचा पूर्ण जो युवा युवा वर्ग आहे या सगळ्यांना आम्ही घेऊन पायी महालक्ष्मीच्या दर्शनासाठी जात आहोत. आणि साहेबांनी गेल्या अडीच वर्षात जी काही कामं केलेली आहेत, जी विकास कामं असोत किंवा जे ठोस निर्णय आहेत किंवा जे योजना आहेत, लाडकी बहीण योजना असू देस किंवा वयोश्री योजना असू देस, लेक लाडकी योजना असू देस किंवा एक रुपयात पीक पीक विमा योजना आहे, हे योजना जे आमच्या आदिवासी भागात खूप प्रभावी प्रभावी म्हणून प्रभावी पार पडल्यात आणि त्यांचा आमच्या आदिवासी वर्गाला खूप फाय मोठा फायदा झालेला आहे. तर म्हणून आमच्या आदिवासी लोकांचा, आमच्या आदिवासी तरुणांचा अशी मागणी आहे की परत एकदा आम्हाला मुख्यमंत्री हे एकनाथ शिंदे साहेबच पाहिजेत आणि आम्ही दुसऱ्या कोणाला स्वीकारणार नाही. यासाठी आम्ही जात आहेत महालक्ष्मी मातेकडे. तसेच आमच्या आदिवासीसाठी जे सतरा संवर्ग गटातील जे पैसा भरती होती जी पालघर जिल्ह्यातली, ती खूप दिवसापासून थकीत होती. ती थकीत जी पैसा भरती साहेबांनी लगेच चालू केली आणि आमच्या आदिवासी तरुण तरुणींना सरकारी नोकरीमध्ये सामील करून घेतलं. तो पण आमच्या आदिवासीसाठी खूप मोठा साहेबांनी घेतलेला निर्णय आहे आणि ह्या निर्णयाला जागे राहून आम्ही साहेबांना परत एकदा मुख्यमंत्री हवे यासाठी आम्ही देवीकडे जात आहेत आणि देवीला साकडं घाल घालत आहेत की परत एकदा साहेब मुख्यमंत्री झाले पाहिजे.